खडवली पश्चिम येथील भोसले बिल्डरकडून अनधिकृत बांधकामे उभारण्यात आलेली आहे. या बांधकामामुळे तिथल्या स्थानिक लोकांना जाण्या येण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या बांधकामामुळे अनेक वेळा स्थानिक यांनी भोसले बिल्डर यांना वारंवार सूचना देऊन सुद्धा हे बांधकाम थांबले नाही. हे बांधकाम कुठलीही शासकीय परवानगीशिवाय तसेच शासकीय अधिकाऱ्यांच्या नजरेआड होत असून यावर कारवाई होणार का, असे स्थानिक कुलकर्णी यांनी बोलताना सांगितले. ग्रुप ग्रामपंचायत भेरे यांनी लवकरात लवकर कारवाई करावी व स्थानिक लोकांना ये जा जाण्यासाठी सोयीचा रस्ता द्यावा, अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. लोकशाही क्षेत्रासाठी मनोज ताठे, खडवली.
मी किशोर कुलकर्णी भटजी बोलतोय. आणि तुम्ही तुमचं नाव काय?
दा- हे वनिता दामोदर खारीक.
वनिता दामोदर खारीक. इथे सगळे आजूबाजूचे लोक जातात येतात आणि कोणी येत नाहीत बरोबर. इथे जायला यायला त्रास होतोय आणि बांधकाम वाढून बांधकाम वाढून ठेवलंय.
हे अतिक्रमण केलं कोणी? हे अतिक्रमण कोणी केले? काय नाव आहे त्यांचं?
कोण आहे?
अतिक्रमण केलं काय नाव आहे एक लक्षात आहे काय नाव.
काय एरियाचं नाव? कोण कोण आहे? नाव माहिती का?
मग नाही ना माहिती.
बिल्डर भोसले आहे. या जाग्या जागेचा मालक बिल्डर आहे, भोसले आहे, भोसले.
भोसले एक जागेचा माल.
कुठं राहतोय तो?
भोसले तो येतो, कधीतरी येतो.
कल्याणला.
येतोय का?
हां.
भोसले बिल जागेचा मालक भोसले आहे.
त्याने तर लावली आहे बघ करायला बनवायला. तर आम-
मग तुम्हाला जाण्या येण्यासाठी त्रास आहे याचा.
हा, सगळे आजूबाजूले कोणी येत नाही, नुसते जातात येतात.
हा, तर मी बोलली ना सून इथं एवढं घेऊ नका. तिथं बसला होता भोसले, ते बोलले ना सून का इथं नाही एवढं जास्त कमी करा कमी करा, तो ऐकला नाही त्यांनी.
हम्म.
कोण नाही ऐकला?
भोसल्याने.
भोसले तोच भोसले बिल्डर, ज्याची जागा आहे ना जमीन, त्याचं नाव भोसले आहे.
ज्याची जागा आहे ना तो त्यांनी मना केली. नाही बोलतो तू माझी एवढी जागा सोडली असा तसा बरोबर करत होता तो. बोलू लोकांना त्रास होतो ना या जागाने.
आणि अरे पण कोणी पण ये यायला पण सोबत नियोजन करायला कोणी येत.
ठीक आहे, धन्यवाद.